shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. पॅरिस येथे होणाऱ्या ऑलिम्पिक क्रीडा स्पर्धेत सहभागी होणाऱ्या भारतीय खेळाडूंना पदक जिंकण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी क्रीडा भारतीच्या वतीने नगर शहरात ऑलिम्पिक दौडचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय खेळाडू उत्स्फूर्तपणे सहभागी झाले होते. भारत माताचा जय जयकार करत तिरंगा फडकवत व ज्योत घेऊन शेकडो खेळाडू धावले. ऑलिम्पिक दौडची सुरुवात श्रीराम चौकातून होऊन प्रमुख भागामध्ये फिरून प्रोफेसर कॉलनी चौकातील समर्थ शाळेच्या मैदानात समारोप करण्यात आला. पावसाचे दिवस सुरू झाले की साथीचे आजार मोठ्या प्रमाणात पसरण्यास सुरुवात होत असतात. वेळेवर उपाययोजना केल्यास साथीच्या आजारांना आळा बसेल. झिका, डेंग्यू, हिवताप, चिकनगुनिया या विषाणूजन्य आजारांना रोखण्यासाठी महापालिका प्रशासनाने उपाययोजना सुरू केल्या आहे. परंतु यासाठी नागरिकांचे सहकार्य आवश्यक असते. तरी नागरिकांनी सुट्टीच्या दिवशी आपल्या घराबरोबर परिसराची स्वच्छता करावी. या माध्यमातून नागरिकांचे आरोग्य सुदृढ व निरोगी राहण्यास मदत होईल. डेंग्यूमुक्त ahmednagar शहर बनवण्यासाठी लोकचळवळीची खरी गरज असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. राहत्या घरात गळफास घेऊन तरुणाने आत्महत्या केल्याची घटना नगर सोलापूर महामार्गावरील वाकोडी फाटा येथे घडली. दीपक दत्तात्रय खिळे असे आत्महत्या केलेल्या तरुणाचे नाव आहे. या प्रकरणी भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात आकस्मिक मृत्यूची नोंद करण्यात आली. दीपक खिळे यांनी शनिवारी सायंकाळी राहत्या घरात गळफास घेतल्याचे समजताच त्यांचे नातेवाईक अनिल भोस यांनी उपचारासाठी जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल केले होते. वैद्यकीय अधिकारी डॉक्टर बटुळे यांनी तपासणी केली असता औषधोपचारापूर्वीच मृत झाल्याचा अहवाल दिला होता. एम I D C परिसरात नगर मनमाड महामार्गावरील अतिक्रमण व रस्त्यावर भरणाऱ्या भाजी बाजारामुळे अपघाताचे प्रमाण वाढले आहे. अतिक्रमण हटवून सर्व्हिस रोड तयार करावा अशी मागणी युवा सेनेच्या वतीने करण्यात आली आहे. याबाबत युवा सेनेचे जिल्हा प्रमुख योगेश गलांडे यांनी एम I D सीचे उपअभियंता संदीप बडगे यांच्याकडे मागणीचे निवेदन दिले. शहरामध्ये सामाजिक कार्यक्रमासाठी फिरत असताना शहर विकासाची संकल्पना कळत असते. आमची टीम शहर विकासाच्या विचाराची आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून विकास कामासाठी मोठा निधी उपलब्ध करून दिला आहे. नियोजनबद्ध विकास कामातून बदलत्या नगर शहराची निर्मिती करणार असल्याचे प्रतिपादन आमदार संग्राम जगताप यांनी केलं आहे. आमदार जगताप यांच्या प्रयत्नातून व माजी उपमहापौर गणेश भोसले यांच्या पाठपुराव्यातून विनायक नगर मातोश्री उद्यान रस्ता काँक्रीटीकरण कामाचा प्रारंभ जगताप यांच्या हस्ते झाला, त्यावेळी ते बोलत होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत रहा news twenty four Sahyadri.
या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.